खुनाचा प्रयत्न करणाऱ्या गुन्ह्यातील पसार संशयित आरोपीला एमआयडीसी पोलिसांनी सातारा जिल्ह्यातून ताब्यात घेत अटक केली. निखिल शिवाजी गांगर्डे असे त्याचे नाव आहे. पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री दहाच्या सुमारास अशोक श्रीधर शेळके यांना शेंडी बायपास रस्त्यावर डोंगरे वस्तीजवळ त्यांच्या शेतात निखिल गांगर्डे याने पैशाच्या व्यवहारातून चाकूने जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करून जखमी केले होते. या संदर्भात जखमी अशोक शेळके यांचा मुलगा तुषार शेळके यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. या गुन्ह्याचा तपास करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना गुन्ह्यातील पसार संशयित निखिल शिवाजी गांगर्डे हा सातारा येथे असल्याची गोपनीय माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे एमआयडीसी पोलिसांचे पथक गांगर्डे याच्या शोधासाठी सातारा जिल्ह्यात गेले. त्याला साकुर्डी, तालुका कराड, जिल्हा सातारा येथून ताब्यात घेऊन अटक केली आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, पोलीस अंमलदार नंदकिशोर सांगळे, राजू सुद्रिक, नितीन उलगलमुलगले, विष्णू भागवत, किशोर जाधव, नवनाथ दहिफळे तसेच मोबाईल सेलचे पोलीस अंमलदार राहुल गुड्डू यांच्या पथकाने केले आहे.